नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
अभ्यासक प्राध्यापक जे डी कांबळे सर यांना शिवाजी विद्यापीठ अंतर्गत देण्यात येणारा समाजशास्त्रातील समाज जीवन गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल व निपाणीतील आंबेडकर समाजातील तनिष्क तानाजी कांबळे व श्रावण रामनाथ बामणे या दोन युवकांचा इंडियन आर्मीमध्ये निवड झाल्याबद्दल ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणी यांच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित होता. गेल्या या कार्यक्रमाप्रसंगी नगरपालिकेच्या समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून कपिल कांबळे यांनी बौद्ध वंदना करून कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष देवचंद कॉलेजचे प्राचार्य इंगळे मॅडम ह्या होत्या. या कार्यक्रमप्रसंगी बोलत असताना त्या म्हणाल्या, आजच्या या स्पर्धात्मक जगात सरकारी नोकरी मिळणे ही गोष्ट अवघड झाली असून आपल्या अंगी जिद्द व चिकाटी असेल तर कोणतीही परीक्षा पास होता येते व कोणत्या परिस्थितीला तोंड देणे हीच खरी परीक्षा असते. या कार्यक्रमाचा सत्कार स्वीकारत असताना सत्कार मूर्ती प्राध्यापक जे डी कांबळे म्हणाले, मी आंबेडकरी चळवळीत काम करीत असताना स्वतःच्या स्वतःवर एक कोणताही डाग लावून घेतला नाही. आंबेडकरी चळवळ करीत असताना त्या चळवळीत नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये स्वप्नाची भावना असू नये व आंबेडकर चळवळी ही मानववादी विचार सरणीवर अवलंबून असून त्या व्यक्तीला सामाजिक भान असणे गरजेचे असणे आवश्यक आहे व कोणतीही चळवळ करत असताना त्याचा परिपूर्ण अभ्यास असणे महत्त्वपूर्ण आहे. कार्यक्रम प्रसंगी प्राचार्य अच्युत माने, इंगळे मॅडम, प्राध्यापक दिवाकर सर, प्राध्यापक सुरेश कांबळे, सुधाकर माने, जिल्हा अध्यक्ष अमित शिंदे, शहर अध्यक्ष संदीप माने, पिंटू माने, बबन भोसले, आरेश संधी, यासीन मनेर, राहुल लाटकर, कपिल कांबळे, सातप्पा कांबळे, रवी कांबळे, सोन्या कांबळे, सनी माने, अजित कांबळे, पिंटू माने, बबन भोसले, अविनाश माने, आरेश संधी, बाबू माने, संतोष मिस्त्री, मिथुन मदाळे, यासीन मनेर, राहुल लाटकर, कपिल कांबळे, सातप्पा कांबळे, रवी कांबळे, सोन्या कांबळे, सनी माने, श्रनिक माने, अजित कांबळे, वराळे सर, महेश सूर्यवंशी, कनू गोसावी, प्रवीण प्रवीण सौंदलगे, अशोक लाखे, अमित कांबळे, रवींद्र श्रीखंडे, किसन दावणे, जीवन घस्ती, युवराज पोळ, रमेश मदाळे, विजय कांबळे, अमर आवटे, महेश दम्मदीक्षेत, अजित कांबळे, सचिन हेगडे, कन्हैया कांबळे, प्रेमदीप कारंडे, प्रल्हाद कांबळे, लोकेश घस्ते, जीवन कांबळे, ओंकार कांबळे, आशिष कांबळे, बबुल कांबळे बबलू कांबळे, अमित कांबळे, ऋषी कांबळे, महेश कांबळे व इतर पॅन्थर पॅन्थर संघटनेचे पदाधिकारी व भीम सैनिक बहुसंख्येने उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.